आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. हिंगोलीतील हयातनगर परिसरामध्ये एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. इथं तीन जणांनी दोघांवर जीवघेणा हल्ला केला आहे. आरोपींनी धारदार चाकून वार करत दोघांना रक्ताच्या थारोळ्यात पाडलंय. या हल्ल्यामध्ये एकाचा जागीच मृत्यू झाला आहे तर दुसरा गंभीर जखमी झाला आहे. प्रेम प्रकरणातून हा हल्ला झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणी पोलिसांनी तिघांवर हत्येसह जीवे मारण्याचा प्रयत्नाचा गुन्हा दाखल केलाय. घटनेचा तपास सुरू आहे. विशाल मुंजाजी देवरे असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. तो हिंगोली जिल्ह्याच्या वसमत तालुक्यातील थोरावा गावातील रहिवासी आहे. घटनेच्या दिवशी मंगळवारी रात्री तो ओंकार नरवाडे नावाच्या एका मित्रासोबत तो हयातनगर पाटीजवळील एका हॉटेलमध्ये बसला होता. यावेळी थोरावा येथीलच संशयित गोपाळ देवरे, ऋषिकेश कदम, शिवाजी देवरे हे तिघे हॉटेलमध्ये घुसले. तिघांनी विशाल आणि ओंकार यांच्यावर चाकून हल्ला केला. अचानक झालेल्या हल्ल्यामुळे दोघेही प्रतिकार करू शकले नाही. या घटनेमध्ये विशालच्या पोटावर आणि छातीवर वार झाल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला, तर ओंकार याच्याही पोटावर वार झाल्यानं तो गंभीर जखमी झालाय. हल्ला केल्यानंतर तिन्ही संशयित आरोपी पळून गेले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे पोलीस पथकासह घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी दोघांना तातडीने वसमतच्या उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र तोपर्यंत फार उशीर झाला होता. रुग्णालयात जाताच डॉक्टरांनी विशालचा मृत्यू झाल्याचं जाहीर केलं, तर गंभीर जखमी असलेल्या ओंकारला नांदेडला उपचारासाठी हलवलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.